नहीं नहीं, गणेश वाघ का है ना वो सराफा. हाँ, उसका है, मेरा नहीं वो.
शनीपेठमधून जाऊन ते मला माझ्या माणसाने कळवलं. जसंच मी ते माझ्या घरून दोन माणूस माझे वॉचमॅन घेऊन आला होता. मग मी पाहिलं, सगळं तोडलेलं होतं. मग मी त्यांना बाहेरच थांबवलं आणि मी सोबत जाऊन त्यांना पोलीस शनीपेठमध्ये जाऊन कंप्लेंट करून त्यांना घेऊन आलो.
याचं काही सीसी फुटेज वगैरे काही का?
अशी माहिती येते की बाबा सायरन वाजल्यामुळे ते चालले गेले.
हां, 4 3 3:20, 3:30ला, 3:36ला ते मध्ये घुसले.
तोपर्यंत त्यांनी त्या दोन जणांसमोर थांबून होते.
4 वाजेला चौकात, सुभाष चौकात पोलीसची गाडी गस्त मारत होती. ते त्यांचे सायरन वाजल्याने ते त्यांना आवाज आला असेल आणि ते त्याच क्षणी ते बाहेर घरात याच्यातून बाहेर निघाले.
हे जे कर्मचारी आहे त्यांना काही मारहाण केली आहे, फक्त चाकू लावला?
नाही, चाकू लावला होता दोघांना.
बरं, ते गेल्यानंतर किती वेळानंतर तुम्हाला फोन केलेला आहे?
मला वाटतं जास्तीत जास्त 5 मिनिट, 5 मिनटं, कारण त्यांचा फोन घेऊन गेले होते. तर मग दुकानामधला जो फोन होता त्याच्याने त्यांनी मला फोन केला.
हां.
सीसी फुटेज वगैरे काही आहे असं?
हां, मागच्या दरवाजाची पूर्ण CCTV आलेली आहे. ते जे आले होते त्यांचे ते 3 गाडीवर आले होते आणि 6 लोक होते. ते सगळे फुटेज पोलिसांच्या ताब्यात घेऊन दिलेले आहे.
तुमचं स्वतःचा सुरक्षा रक्षक नसतो ना बाहेर?
नाही, समोरच्या बाजूने असतो, मागच्या बाजूने.
तुमचा असतो का?
हां, या बाजाराचा आणि आमचा बी आणि आमच्या याच वर्षी सगळे समोरच्या लाईनमध्ये पूर्ण कॅमेरेचे लागवड केली लावलेले आहे.
शनीपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक सराफी दुकानाचे मागून त्याचे चॅनल गेटचं कुलूप तोडून एंट्री केलेली आहे. 3 ते 4 जण मध्ये येऊन मध्ये जे झोपलेले कारागीर होते, एक बंगाली कारागीर आणि एक लोकलचे कारागीर होते, तर त्यांना धमकावून जे समोर ज्वेलरी शॉप होतं त्या शॉपमधून काउंटरमध्ये असलेले कॅश आणि काही मुद्देमाल चोरून नेलेला आहे. अशा प्रकारचे पोलीस स्टेशनला बातमी मिळाल्यानंतर आपण तिथं व्हिजिट करून तपासलेलं आहे सगळं. जे जे काही इन्फॉर्मेशन मिळालेली आहे त्याच्यावरून आपला तपास सुरू आहे. पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. तपासाची टीम ते तपास करत आहेत.
सर, एकूण CCTV याच्यामध्ये काय प्राप्त झालेलं आहे का आणि एकूण किती लोक याच्यात दिसतात?
दुकानातले CCTV त्यांचे म्हणणं आहे का कंप्लेनंटचं की 8 तारखेपासून बंद होते, त्याच्यामुळे दुकानातलं फुटेज काय आपल्याला प्राप्त होऊ शकलेलं नाही, परंतु बाहेरचे फुटेज प्राप्त झालं आहे. त्याच्यानुसार आम्ही आता कन्फर्मेशन करत आहोत आणि किती आरोपींच्यामध्ये सहभाग आहे त्याच्याबद्दल तपास सुरू आहे.
सर, कुठलं ज्वेलरीचं दुकान होतं?
हे शनीपेठमधलं सराफी बाजारमधले शॉप आहे.